नमस्कार. Screen time with मुक्तामध्ये मी मुक्ता चैतन्य तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आजचा आपला एपिसोड म्हणजे एन्काउंटर विथ कॉप्स असा आहे. गेल्या काही दिवसांमध्ये किंवा महिन्यांमध्ये तुम्ही सगळ्यांनी बघितलं असेल, फेसबुक लाईव्ह करून आत्महत्या करण्याचं प्रमाण किंवा ट्रेंड एक एस्टॅब्लिश होताना दिसतोय. टीनेजर्स बरोबर होणारे क्राईम्स वाढतायत. सेक्स्टिंग पासून सेक्स्टॉर्शन पर्यंत अनेक घटना घडतायत. सायबर बुलिंग वाढलेलं आहे. ह्युमन ट्रॅफिकिंग सुरू आहे, त्याच्यासाठी सोशल मीडियाचा वापर केला जातोय. असे अगणित प्रश्न आहेत, वेगवेगळ्या समस्या आहेत. या सगळ्या समस्या समजून घेणं आणि ह्या सगळ्यामध्ये सायबर सेलची भूमिका काय आहे, पोलीस आपल्याला कशा पद्धतीने मदत करतायत हे पण समजून घेणं खूप गरजेचं आहे. यासाठी आज आपल्या बरोबर आहेत मुंबई सायबर क्राईम ब्रांचच्या D C P doctor Rashmi Karandikar. Hello madam, तुमचं खूप खूप स्वागत.
Hello Mukta, and thank you very much मला इथे बोलवल्याबद्दल. मी आपली सर्वांची आभारी आहे.
सगळ्यात पहिला प्रश्न माझा अर्थातच फेसबुक लाईव्ह करून ज्या आत्महत्या गेल्या काही दिवसांमध्ये झाल्या किंवा प्रयत्न झाले आणि ज्याच्यामध्ये तुम्ही सक्सेसफुली त्या मुलांना वाचवलं, केसेस सॉल्व्ह केल्यात, त्याच्याबद्दल आहे. या घटना कशा घडतात, तुमच्यापर्यंत कशा पोचतात, या सगळ्याच्या मागची मानसिकता काय असते की आत्महत्या करताना फेसबुक लाईव्ह करायचं आणि तुम्ही त्या विक्टीमपर्यंत पोचून त्यांना वाचवणं, ही सगळी जी प्रक्रिया आहे ती आम्हाला समजून घ्यायला खरंच खूप आवडेल.
मुंबई सायबर क्राईम ब्रँचनी गेल्या काही महिन्यात पाच आत्महत्या वाचवलेल्या आहेत. त्याच्यापैकी दोन या फेसबुक रिलेटेड होत्या. मला असं वाटतं की मनुष्य जेव्हा डिप्रेशनमध्ये असतो किंवा खूप सारा फ्रस्ट्रेशनमध्ये असतो तेव्हा तो जास्त एकटा पडतो आणि या व्हर्च्युअल जगात तर तो जास्त एकटा असतो. आणि ज्या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून आम्हाला आल्या होत्या, तर फेसबुकने एक अल्गोरिदम डेव्हलप केलेला आहे. जगभरात असं कुठे असेल की कोणी आत्महत्या करताना दिसला किंवा आत्महत्या हा शब्द दिसला किंवा इतर काही आत्महत्येशी रिलेटेड दिसलं, तर फेसबुकची टीम आयर्लंडला जी असते ती हे मॉनिटर करत असते आणि त्यांना ते दिसलं की तात्काळ त्या संबंधीची माहिती जी आहे ती त्या संबंधित पोलिसांना कळवली जाते. यामध्ये मुंबई सायबर क्राईम ब्रँच हे नोडल असल्याने जर मुंबई किंवा आसपास कुठे आत्महत्या होत असतील तर त्या संबंधीची माहिती आयर्लंडहून थेट कळवली जाते. त्यांचा फोन येतो, त्यांचे ईमेल येतात आणि मग ती माहिती आल्यानंतर त्या फेसबुकचं प्रोफायलिंग करून त्याचं लोकेशन काय आहे, त्याचं लॅट लॉंग काय आहे ह्याची माहिती काढून जेव्हा लक्षात येतं की ते कुठे आहेत इसम आणि काय अवस्थेत आहेत, त्या
Sample complete. Ready to continue?